श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण चातुर्मासाची म्हणजे चार महिन्यांची माहिती घ्यायची आहे. सगळ्यांचे मला कमेंट आले की ताई चातुर्मासावर व्हिडिओ बनवा, त्यामुळे आज मी चातुर्मासाचा व्हिडिओ घेऊन आले आहे. सर्वात प्रथम जाणून घेऊया की चातुर्मास म्हणजे नक्की काय. तर चातुर्मास म्हणजे या चार महिन्यामध्ये भगवान विष्णू आपल्या निद्रेवर निद्रेवर जातात, म्हणजे चार महिन्यासाठी ते निद्रा करतात, म्हणजे निद्रा योगामध्ये असतात, निद्रेत असतात. आणि ते सगळं आपला जो जो काही आपला व्यवहार आहे, म्हणजे आपल्याला पालन करता आपण आपले विष्णू आहेत, तर आपला पालन करता जे विष्णू आहेत ते सगळा जे त्यांचे चालक मालकची किल्ली असती ती देतात भगवान शंकरांच्या ताब्यात. आणि म्हणूनच आपल्याला श्रावण महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करतो, कारण विष्णुदेव ह्याच्यामध्ये असतात, निद्रावस्थेत असतात. जरी ते निद्रावस्थेत असले तरी ते सूक्ष्म अंशामध्ये पृथ्वी तलावावर वावर करत असतात असेही म्हटले जाते. त्यामुळे या चार महिन्यात केलेली भगवान विष्णूंची सेवा ही अतिशय श्रेष्ठ ठरते आणि खूप फायदेशीर सुद्धा ठरते. आता प्रत्येक सेवा आपण फायद्यासाठीच करायची का, तर नाही. चातुर्मास हा महिना असा आहे ज्यामध्ये आपण भरपूर दान, सेवा, दानधर्म, गरिबांना मदत किंवा आपल्याला जे हवं ते एखादं मंदिर बांधकामामध्ये मदत, अन्न ट्रस्ट जे असतात त्या ठिकाणी मदत किंवा एखाद्या गरीबाला चार महिने किराणा माल भरून देण्याची मदत, प्राण्यांना खायला घालण्याची मदत, अशी कोणत्याही प्रकारच्या गोष्टी दानधर्माच्या आपण करू शकतो. चातुर्मास खास तेवढ्यासाठीच आहे. चातुर्मासात सगळ्यात पहिला नियम मैत्रिणींनो पाळा. तुमच्या घरातले पाळत नसतील तर ठीक आहे, मी त्या विषयावर जास्त बोलत नाही, पण किमान तुम्ही तरी, आपण स्वामी सेवेकरी आहोत आणि आपलं कर्तव्य आहे की कुठ कुठलीही प्राणी हत्या करायची नाही आणि मांसाहार करायचा नाही, बिलकुलही मांसाहार करायचा नाही. खरं तर कधीच मांसाहार करायचा नाही. मी भाग्यवान समजते स्वतःला की माझ्या जिभेला अजूनपर्यंत कधीही त्या गोष्टीची चव नाही आणि मी जिवंत आहे तोपर्यंत त्या गोष्टी कधीही खाणार नाही. आणि माझ्याकडून, माझ्यामुळे, माझ्या कुटुंबासाठी कधीही प्राणी हत्या झाली नाही ह्याचा मला अभिमान वाटतो. असंच प्रत्येक घर बनावं, प्रत्येक स्वामी भक्तांचं घर असं असावं जिथे कधीही मुक्या प्राण्याचा जीव घेऊन मांसाहार करून त्याची मजा घेतली जात नाही. तर सांगण्याचा उद्दे उद्देश एवढा आहे की किमान चातुर्मासात तुम्ही स्वतः, ज्या तुम्ही स्वामी भक्त आहात त्या लेडीजने तरी किमान ते पाळा की मी मांसाहार करणार नाही. स्वतःपासून सुरुवात करा आणि मग कुटुंबाकडून अपेक्षा करा. स्वामी आपोआप त्या गोष्टी घडवून आणतील ज्या तुम्हाला नको आहेत.
त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे चातुर्मासात कांदा लसूणही खात नाहीत. बऱ्याच ठिकाणी कांदा, लसूण, वांग या गोष्टी सोडल्या जातात चातुर्मासात. तर तुमच्याकडे तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल, कारण कांदा लसूण हा सुद्धा तामसिक आहारामध्ये मोडतो, त्यामुळे कांदा लसूण खाणे सुद्धा या दिवसामध्ये वर्ज्य समजले जाते. म्हणून चातुर्मासात कांदा लसूण आणि मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, व्यसन कोणतेच करू नका, घरामध्ये शांतता ठेवा, कारण चातुर्मास हा देवधर्म पारायणे, आपल्याला जे काही जप तप जे काही सेवा करायच्या आहेत त्या चातुर्मासात आपल्याला भरपूर सेवा करायच्या आहेत. तर भगवान विष्णूंची सगळ्यात मोठी जी सेवा आहे ती आहे व्यंकटेश स्तोत्र. म्हणायला फक्त अर्धा तास लागतो. जर बसलात तुम्ही ठरवलंतच की मला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमधलं म्हणायला तर फक्त पाच मिनिटे लागतात आणि विष्णू सहस्त्रनाम जे आहे ते म्हणायला अर्धा तास लागतो. विष्णू सहस्त्रनाम दररोज ज्या घरात या चार महिने पिरियडचे दिवस सोडून केलं जाईल त्या घरामधलं कर्ज किंवा आर्थिक संपत, आर्थिक गोष्टींची त-, जी असती ना की चढ उतार चढ उतार, ते सगळं काही संपून जाईल. दररोज अर्धा तास आयुष्यातला काढा आणि विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली वेगळी आणि विष्णू सहस्त्रनाम वेगळं. आता तसं म्हटलं तर ऐकलं तरी चालतं, पण मला सांगा ऐकणं आणि म्हणणं यामध्ये काय फरक आहे की जेवणाचा वास घेऊन मन भरणं आणि पोटभर जेवून जेवण करणं एवढा मोठा फरक आहे की ऐकणं आणि म्हणणं. तुमच्या म्हणण्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम येऊ देत, भले उच्चार चुकू देत, काही होऊ दे, पण विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याचा प्रयत्न करा. अगदी तुम्हाला चार महिने नाही जमत आहे ना, अकरा दिवसाचा एकवीस दिवसाचा संकल्प करा. पहिल्या दिवशी संकल्प करा की आजपासून अकरा दिवस मी विष्णू सहस्त्रनाम म्हणणार आहे. नामावली नाही, विष्णू सहस्त्रनाम असा ग्रंथ मिळतो, तो तुम्ही संकल्प करा आणि अकरा दिवस म्हणा, एकवीस दिवस म्हणा, ज्यांना चार महिने शक्य आहे त्यांनी अवश्य चार महिने म्हणा. विष्णू सहस्त्रनाम झाल्यानंतर विष्णू सहस्त्र नामावली सुद्धा जरी तुम्हाला म्हणता आली तर तीही म्हणा. दोन्हीचंही सगळं एकच आहे, पण दोन्हीतलं एक तरी सेवा नक्की करा. आता दुसरी सेवा विष्णू भगवानांची सगळ्यात मोठी म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दररोज अकरा माळी जप जर तुम्ही केलात तर काय बदल होतील आणि काय चमत्कार घडतील आयुष्यात, तर काहीही म्हणजे न सांगण्या इतके चमत्कार होतील. फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही जरी केलात, कृष्णाला तुळस वाहत वाहत जर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला कृष्णाला तुळस व्हायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे.
रविवार सोडून दररोज तुळशीची नित्य मनोभावे पूजा करा, कारण तुलसी प्रिया विष्णू आहेत, तुलसी प्रिया असंच म्हटलं जातं. विष्णू हे तुलसी प्रिया आहेत, त्यामुळे तुळशीची पूजा करा. रविवारी तुळशीचे पान चुकूनही तोडू नका. महिलांनी तुळशीचे पान चुकूनही तोडू नका. सौभाग्य प्राप्ती म्हणजे सौभाग्याचं प्रतीक आहे तुळस, म्हणून मुलींनी किंवा बायकांनी तुळस तोडू नये असं म्हटलं जातं. तुळस तुळस कधी कात्रीने किंवा नखाने सुद्धा तोडू नका, तर बोटाने अशा प्रकारे तुळस तुम्हाला तोडायची आहे. शक्यतो विकत आणण्याचा प्रयत्न करा, दारातली तुळस तोडूच नका, कारण ती आपलं रक्षण करते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुळस ही विकत आणण्याचा प्रयत्न करा. जास्त तुमच्याकडे खूप असेल तर तुम्ही दारातली तोडली तरी चालेल. रोज संध्याकाळी तुळशीपाशी एक तुपाचा दिवा लावून त्या त्यामध्ये तुम्हाला एक उदबत्ती लावून त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. तुपाच्या वाती हव्या असतील तर आपल्याकडे आहेत. तुम्ही सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर कॉल करून शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती मागवू शकता. त्याचप्रमाणे गाईच्या शेणाच्या पंत्या सुद्धा मागवू शकता. पंचगव्य पंती ज्याला आपण म्हणतो, आणि शेणापासून बनवलेले धूप सुद्धा आपल्याकडे आहेत, ते सुद्धा तुम्ही मागवू शकता. नंबर पुन्हा एकदा सांगते, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस. फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यानंतरची सेवा व्यंकटेश स्तोत्र, ज्यांना इच्छा आहे त्यांनी रोज म्हणजे एक एकवीस दिवसाचा संकल्प करून दररोज एकवीस वेळा संस्कृतमधलं जर व्यंकटेश स्तोत्र म्हटलं, त्याचे नियम आणि त्याचा व्हिडिओ एक सेपरेट करीन, तरी सुद्धा तुमच्या आयुष्यातले मोठ्यात मोठे प्रॉब्लेम, मोठ्यात मोठे कर्ज आणि सगळ्या काही इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. संतान प्राप्ती, लग्न, घर, गाडी, बंगला, आरोग्य, विवाह या सगळ्या गोष्टी पूर्ण होण्यास मदत होईल. तर महिलांनो, सगळ्यांनी अगदी तयार राहा आणि या सेवा करा. सेवेचा मेवा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि काही सेवा अशा राखून ठेवा ज्या मी फक्त आणि फक्त परमेश्वरासाठी करत आहे, या सेवेच्या मोबदल्यात मला काहीही नको आहे, अशा सेवा सुद्धा करायला शिका. कारण देवाला माहीत असतं, परमेश्वराला माहीत असतं की आपल्याला काय हवं आहे. त्यांना मागावं लागत नाही, त्यांना आपल्या अडचणी माहीत असतात. त्यामुळं प्रत्येकच सेवेच्या मागं मी ही सेवा करते, मला हे द्या असं म्हणण्यापेक्षा मी सेवा करते, तुम्हाला सगळं काही माहीत आहे असं म्हणा. आता जाता जाता तुम्हाला दाखवायचे आहेत मला आपल्याकडचे धूप. हा आहे व्हाईट मस्क म्हणजे कस्तुरी धूप. अत्यंत सुंदर सुगंधाचे हे धूप आहेत आणि नॅचरल आहेत. हे बघा अशा प्रकारे आहेत, नॅचरल आहेत. हा आहे कस्तुरी धूप. त्यानंतर आपल्याकडे आहे गुलाब धूप, त्यानंतर आहे मोगरा धूप, त्यानंतर कापूर आणि लोबांचा सुद्धा सुंदर अगदी भीमसेनी कापराचा धूप आपल्याकडे आहे, तो पण तुम्ही घेऊ शकता. हा आहे दवना, चंदनचा सुद्धा धूप आहे. दवना म्हणजे ज्योतिबा खंडोबाला जे वाहिलं जातं त्याचा हा धूप आहे. अत्यंत सुंदर. सहा सहा डबे एकदम घ्या, म्हणजे कुरिअर खर्च तुमचा वाचेल. तर हे धूप तुम्ही अवश्य वापरून बघा, अतिशय सुंदर आहेत. हे धूप घरात तुम्ही लावल्यावर प्रसन्न वाटेल. मी सध्या बेडरूममध्ये एक, देवघरात एक आणि हॉलमध्ये एक असे तीन प्रकारचे तीन धूप लावते. प्रसन्न वातावरण होऊन जाते आणि मला अत्यंत सुंदर वाटतं, निगेटिव्हिटी दूर होते. त्याचप्रमाणे भीमसेनी शुद्ध कापूर आपल्याकडे मिळेल. गाईचं सॉरी गाईचंच म्हणते, हळदीचं कुंकू स्वतः तयार केलेलं घरात हळदीचं कुंकू आणि हळद सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. स्वामी मूर्ती, त्याचप्रमाणे पारद शिवलिंग, श्रावण महिना आला आहे, रुद्राक्ष ओरिजिनल माळ आणि पारद शिवलिंगाची ऑर्डर लवकरात लवकर द्या, म्हणजे तुमच्याकडे श्रावणापर्यंत सगळ्या वस्तू मला पोचवायच्या आहेत. श्रावण आलेला आहे, रुद्रयंत्र घरामध्ये अवश्य स्थापन करा. या सगळ्यासाठी खाली नंबर देते, व्हॉट्सअपला मेसेज करा. रुद्रयंत्र घरात का असावे, पारद शिवलिंग घरात का असावे, ह्याचे व्हिडिओ नक्की येतील. तर तुम्ही ते व्हिडिओ बघायची वाट बघण्याआधीच ऑर्डर करून ठेवा, कारण त्याचे फायदे अनमोल आहेत, न मोजण्या इतके फायदे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.